नमस्कार मंडळी, उर्मिला's किचन चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी व्हेज कोल्हापुरी बनवते. त्याच्यासाठी मी इथे सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. फरसबी, फ्लावर, शिमला मिरची, कांदा आणि हे आपल्याला सगळं ना परतून घ्यायचं आहे जरा शॅलो फ्राय करून. आणि मी इथे पनीरसुद्धा फ्राय करून घेतलेलं आहे. तर आपल्याला एवढं साहित्य लागेल. आणि पुढे वाटणासाठी ह्याच्या ग्रेव्हीसाठी काय काय लागणार आहे ते बघूया. तर ग्रेव्हीसाठी मी इथे टोमॅटो आणि कांदा टाकला आहे फ्राय होण्यासाठी. तर हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अजून काय काय ॲड करायचं आहे ते बघूया. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना खडे मसाले वगैरे ॲड करायचे आहे. तर मी काय काय टाकते ते दाखवते. तर ह्याच्यात मी टाकते लाल सुक्या मिरच्या, धने ॲड करते, शाही जिरं, दालचिनी, पांढरे तीळ, दगडी फूल, लवंग, काळी मिरी. तर हे सगळं व्यवस्थित आपल्याला ना 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो जोपर्यंत जरा शिजायला हवा आहे, तो शिजला की मग आपण गॅस बंद करून ह्याचं वाटण करून घेऊ. हे असं फ्राय करून घ्यायचं याला व्यवस्थित. व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे मी गॅस बंद करते आणि हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरमध्ये एकदम त्याची बारीक प्युरी करून घ्यायची. थोडंसं पाणी घाला आणि त्याची बारीक छान प्युरी करून घेऊया आपण. तर फोडणीसाठी कांदा लागणार आहे, तर मी 2 कांदे बारीक चिरून घेतले आणि एक अर्धा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता ना आपल्याला मसाल्यांचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 3 ते 4 चमचे दही घेते. तुम्ही 1 वाटी वगैरे असं पकडा, 1 वाटी दही घेते मी. तर आता मी इथे दही घेतलेलं आहे. तर दहीमध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता यामध्ये मी लाल तिखट घालते 2 चमचे आणि आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकत्र, असं फेटून फेटून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित छान मिक्स आपलं झालेलं आहे दही आणि मसाले. तर हे आपण आता असंच ठेवूया आणि आता आपण याला भाजीला फोडणी देऊ. ते कढई गरम करत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी 2 तमालपत्र टाकते. जो बारीक चिरून घेतलेला कांदा होता तो ॲड करते.
कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे त्याला. छान ब्राउनिश व्हायला हवा आहे, मग आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा. आता बघा व्यवस्थित आता फ्राय होतोय. कांदा आपला ना आता छान फ्राय झालेला आहे. आता ह्यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. तर ह्याच्यात मी आता टोमॅटो घालते. आता टोमॅटोसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. तर टोमॅटो शिजला ना की मग ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. हे हिरवं वाटण घेतलेलं आहे, म्हणजे आलं लसूण पेस्ट आहे. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची, आलं लसूण ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. हे आपल्याला आता फोडणीला टाकून घेऊ. त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकते, व्यवस्थित मिक्स करून घेऊ छान. आता ह्याच्यामध्ये ना काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालते 1 चमचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात आपलं जे वाटण तयार करून घेतलेलं ना आपण ते ॲड करते. मी आता वाटण ॲड करते. यामध्ये वाटण ॲड करून आपण व्यवस्थित याला मिक्स करून छान याला भाजून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं वाटण चांगलं भाजायचं आहे आपल्याला. ह्याच्यावर आता मी झाकण ठेवते आणि हे व्यवस्थित शिजवून घेते. ह्याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया त्याला व्यवस्थित. आपण काढून घेऊया. आणि बघा आता ग्रेव्ही आपली व्यवस्थित छान शिजते. ह्याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करते. आता ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला पुन्हा एकदा एक उकळी काढून घ्यायची.
ग्रेव्ही ना आता छान झालेली आहे फ्राय करून. आता यामध्ये दही मध्ये जे आपण मसाले मिक्स केलेले ना ते ॲड करूया. आता मी मसाल्यावाला दही ॲड करते. तर आता ह्याच्यामध्ये मी दही ॲड करून झालं, ह्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि पुन्हा 5 मिनटं शिजवून घ्यायचे. ते शिजवून घेऊ आपण. आता ना ह्याला चांगली उकळी आलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण आता गरम मसाला ॲड करूया. मी आता ह्याच्यामध्ये गरम मसाला ॲड करते. छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. ह्याच्यामध्ये आता आपण भाज्या ॲड करून घेऊया. ते मी सगळ्या फ्राय केलेल्या भाज्या घालते. ते मी मटार घालते. हे मी फ्रोझन मटार ॲड करते आणि ह्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आपण. हे बघा, आता छान मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये पाणी आणि मीठ ॲड करायचं आहे. आपण जे पनीरचे पीस जे फ्राय करून घेतलेले ना ते आपल्याला शेवटी घालायचे, कारण की मग भाज्या आणि हे बाकीचे ग्रेव्ही पूर्ण ना व्यवस्थित शिजेपर्यंत ते पनीर मग खूप चिवट होतं अति शिजलं की, म्हणून आपल्याला ते नंतर ॲड करायचे. ते मी पाणी घालते आणि आता हे मिक्स करून ह्याच्यात मीठ ॲड करायचं आहे आणि ह्याला 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित, 10 ते 15 मिनटं. म्हणजे ज्या अर्ध्या भाज्या शिजायच्या बाकी आहेत ना त्या व्यवस्थित शिजतील आणि ग्रेव्हीसुद्धा भाज्यांमध्ये चांगली मुरेल. मी मीठ घालते चवीनुसार, करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता ह्याला 10 ते 15 मिनटं छान शिजवून घेऊया. आता हे चांगलं शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मटाराने छान शिजलेत. ह्याच्यामध्ये मी पनीरचे तुकडे घालते जे फ्राय करून घेतलेले आपण, ते ॲड करायचे ह्याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं एकदा व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला कसुरी मेथी घालायची. मी कसुरी मेथी घालते आणि हे आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आणि फक्त एक वाफ काढायची आहे, मग आपला व्हेज कोल्हापुरी तयार होईल. आपलं एक वाफ काढून झालेली आहे. तर आता हे खूप छान मस्त आपलं व्हेज कोल्हापुरी तयार झालं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.